पंढरपूर शहरालगत असलेल्या लक्ष्मी टाकळी गावच्या परिसरात शांतता नांदते आहे, पण या शांत परिसराला गुन्हेगारीचं मोठं ग्रहण लागल्याचं दिसू लागलं आहे. टाकळी ग्रामपंचायतीच्या हद्दीत अनेक उपनगरे बसली आहेत. या उपनगरात सभ्य लोक राहत आहे, पण या सभ्य लोकात दहशतीचं वातावरण निर्माण होऊ लागलं आहे. ओरबाडून मिळवलेला बिनकष्टाचा पैसा गुंडगिरीला नेहमी पोषक असतोय. अशा पापाचा पैसा आणि त्यात राजकीय वरदहस्त म्हणजे आधी मरकट त्यात मद्य प्याला, अशी काहीसं अवस्था आहे अशा मंडळींची. लोकांना धमकावून घरोघरी नोटा वाटून आपल्या घरातील अनेक सदस्य एखाद्या निवडणुकीत निवडून आणतात. नावापुढं पदाची कितीही बिरुदावली लावली तरी समाजात अशा व्यक्तींचा निषेध होतच असतोय. टाकळी परिसर आणि उपनगरातला अशा दहशतीला मी कुणीतरी जगावेगळा आहे हे दाखवण्याच्या प्रवृत्तीला कंटाळलेला आहेत, वैतागलेले आहेत. पक्षाचं पद घेऊन मिरवायचं, मुख्यमंत्र्यांना खोट्या बाता मारून आपल्या भागात घेऊन येण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या हवेवर लोकात फुकटचा रुबाब करायचा, सरकारी अधिकारी यांच्यावर वचक ठेवायचा, अयशस्वी प्रयत्न करायचा. याबाबत गेल्या वर्षापासून वेगवेगळी चर्चा ऐकताना मिळून येत आहेत किंवा ऐकू येत आहेत. कसलंही कर्तृत्व नसलेल्या आणि केवळ ठेकेदारी पदाचा आपला वापर करणाऱ्या पक्षाचे वरिष्ठ अधिकारी देखील याला कसे पोचतात हाच मोठा सवाल आहे. टाकळी उपनगरातील लोकांना केवळ भूलथापा दिल्याच गेल्या आहेत का? अवघा परिसर घाणीचं गुदमरून गेला आहे. डुकराचं कळप देखील लोकांच्या घरात घुसत आहे. तुंबलेल्या गटारी नागरिकांच्या आरोग्याचा घाला घालत आहेत. मलिदा असला तर जनहिताच्या कामाकडे लक्ष दिलं जात आहे. अशा परिस्थितीत आता याच सभ्य नगरातून तलवारी तळपू लागल्या आहेत. भर रस्त्यावर तलवारी चाकू घेऊन हल्ले होऊ लागले आहेत. टाकळीची शांतता धोक्यात आणण्याचं काम केलं जात आहे. त्यासाठी किती अप्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष थेट मुख्यमंत्र्याच्या नावाचा वापर केला गेला आहे का? मुख्यमंत्री एकीकडे जनतेच्या हिताच्या बाता मारित आहेत तर दुसरीकडे त्यांचेच अनुयायी म्हणून घेणारे त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी नंग्या तलवारी नाचवत आहेत. मुख्यमंत्री साहेब, हेच का तुमचं जनहित? तुमच्या नावाखाली तुमचेच लोक काय करीत आहेत हे तरी कधी पाहणार आहात तुम्ही? तुमच्या या लोकांचे एखादं तरी काम चांगलं दाखवता येईल काय? की तुमच्या गद्दार पक्षाला जनमानसात स्थान मिळेना, चांगले पदाधिकारी मिळेना म्हणून तुम्ही अशा लोकांना पक्षासाठी आधार घेत आहात का? तुम्ही पंढरपूरला येणार म्हटलं की सगळे रस्ते फ्लेक्सने भरून जातात. खोटे का होईना पण तुमचेच फ्लेक्स त्या फलकावर तुमचे फोटो पाहून तुम्ही कौतुक देखील केलं जातं. एवढ्यावरच तुम्ही भाळून जात आहेत का?
ते काही असलं तरी आम्हाला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही, पण समाजात शांतता राहावी आणि तुमच्या अनुयायी असलेल्या लोकांकडून शांतता भंग करण्याचं काम होऊ नये एवढी तरी माफक अपेक्षा येथील रहिवासी करत आहेत. का करू नये जनता तरी? तुमच्या पक्षाची पदं घेऊन तुम्ही एखादं काम चांगलं का होत नाही? उलट जे होतंय ते जनतेवर अन्याय करणारं, लोकांची फसवणूक करणारे आणि शांततेला गालबोट लावणारेच. उलट आम्ही कुणाची कुंडली काढण्याआधी अशा राजकीय आणि तथाकथित स्वयंघोषाची नेत्याची पार्श्वभूमी पाहण्याचं कष्ट मुख्यमंत्र्यांनी का घ्यायला नको आहे? जनतेच्या हिताची कामं करणाऱ्या लोकांचे अश्रू पुसण्यासाठी धावणाऱ्या जनतेने मदत करण्यासाठी पुढे येणाऱ्या काय जे निवडणुका असतील अशा माणसांना गुंड प्रवृत्तीच्या लोकांची तलवारी पाहाव्या लागणार काय? सामान्य माणूस हाच प्रश्न आता विचारू लागला आहे. असं होऊ लागलं तर गरिबांच्या मदतीला जायचं कुणी तयार होत नाहीत. सामान्य माणसांना शांततेचं जगणं कठीण होऊन बसेल. उद्या कुणीही उठेल आणि मंत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार यांच्या नावानं खोटी हवा देखील करेल आणि समाजात समाजसेवक म्हणून मिरवेल. मुखवटा घालून सैतानही साधू होऊन फिरेल, गुन्हेगारी करेल, अधिकारी मंडळींना धमकावेल, जमेल तेवढे पैसे ओरबाडेल. अशा प्रवृत्ती कुठल्या समाजासाठी हिताची असणार आहेत का? सत्याचा साथ आणि अन्यायाला लाथ अशी तर बसलीच पाहिजे. पाहूया येणाऱ्या आगामी काळात काही सकारात्मक घडतंय का? आता जाता जाता एवढंच सांगेन की पंढरपूरच्या नगरीत टाळ आणि मृदुंगाच्या तालावर हरिनामाचा जप करीत आता त्याच टाळनामाचा जसा आवाज येतो त्याच पद्धतीने तलवारी आणि सतुरीचा आवाज खणखणाटासह पंढरपूर तालुक्यासह येथील लक्ष्मी टाकळी नगरीत आता लोक भयभीत झाले आहेत. कॅमेरामन सासह Bharat Shinde, news India Marathi, Pandharpur.